नमस्कार मंडळी, आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत एका सागवानला प्लॉट व्हिजिट करण्यासाठी. तर हे कानोरी गाव आहे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपल्यासोबत येथील शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण थोडीशी चर्चा साधणार आहोत. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव चंदन सिंग राजपूत.
ओके, तर सर हे जे आपण सागवान लागवड केलेली हे क्षेत्र कुठलं आहे?
हे कानोरी शिवारात येत आहे, तालुका फुलंब्री, डिस्ट्रिक्ट संभाजीनगर.
बरं, तर सर आपण जे लागवड केलेली आहे हे किती एकरामध्ये लागवड केलेली आहे याची?
हे 1 एकरपेक्षा जास्त क्षेत्र आहे साहेब. मी जवळपास 1000 झाडं लावलेली आहे याच्यामध्ये.
बरं, आणि जे आपण लागवड केलेली आहे तर आत्ता याला लागवडीला एकूण किती वर्ष झालेले आहे?
आता डिसेंबरमध्ये, येणाऱ्या डिसेंबरमध्ये त्याला कंप्लीट 3 वर्षाचे होईल, म्हणजे साधारण 33-34 महिन्याचे.
बरं, म्हणजे 33 ते 34 महिन्याचा हा प्लॉट आहे. आणि आपण बघू शकतात की याच्या झाडाची जी वाढ आहे एक 20 ते 25 फुटापर्यंत याची हाईट गेलेली आहे. आणि याच्यामध्ये हा जो प्लेन लाकूड आहे हा एक 18 ते 20 फुटाचा याच्यामध्ये प्लेन लाकूड यांनी ठेवलेला आहे. आणि आपण गोलाईचा जर कधी विचार केला एक 10 इंचाची गोलाई छाती लेवलला याची झालेली आहे. तर ज्यावेळेस आपण सुरुवातीला सागवान लागवडीचा निर्णय घेतला होता, जसं तुम्हाला माहिती आहे कंपनीचा प्लांट असं छोटं छोटं मिळतं, तर तुम्हाला असं अपेक्षित होतं की असा रिझल्ट मिळू शकतो म्हणून?
बरोबर आहे. नाही, वाटतच नाही साहेब. ज्यावेळेस आपण त्याची रोपं आणतो तर कंपनीचे लोक सांगतात की हे 2-3 वर्षात इतकं होतं, तर विश्वास बसतच नाही, कोणाचाच बसणार नाही.
हां, बरं,
कारण त्याची हाईटच जवळपास 4 ते 5 इंच, 3 ते 5 इंचाच्या आतमध्ये झाड असतं, ते रोप असतं.
हां, बिलकुल
आणि सुरुवातीचे जवळपास 3 महिने तर ते जागेवरच असतं लावल्याच्या नंतर पण.
बिलकुल बिलकुल.
3 महिन्याच्या नंतर ते त्याची वाढला सुरुवात होते. त्याच्यामुळे कोणाचाच विश्वास बसणार नाही. माझं काय पण नवीन माणसाचा तर बसणारच नाही.
बिलकुल. तर आता जसं एक 33 ते 34 महिन्याचा हा प्लॉट आहे, तर आज आपल्याला कसं वाटतं बरं? तुम्ही जो सागवान लागवडीचा निर्णय घेतला होता किंवा जे 4-6 इंचाचं तुम्ही झाड पाहिलं होतं, असं कधी आपण कल्पना करू शकतो बाबा असं काही झालं असतं म्हणून हे?
नाही, बिलकुल. मी सांगितलं ना तुम्हाला, याच्यावरती विश्वासच बसत नाही. आणि ज्यावेळेस मी लागवड केली त्यावेळेस ॲक्च्युली माझ्या गावातले लोक मला हसत होते, काही फळबाग लावलं पाहिजे, कशाला लावराला.
हां,
पण आज तेच लोक जे असणार लोक ते माझ्या प्लॉटला येऊन बघतात, कसं झालं इतकं, तू काय टाकलं याला, काय केलं, लय लवकर वाढले, इतक्या कमी दिवसात झाडं असू शकत नाही, असे तेच लोक सांगतात समजा.
बरं, तर आत्ता ज्यावेळेस तुम्ही सागवान लागवड केला तर याला तुम्हाला असं मजुराला किती खर्च येतो किंवा याच्यावरती ज्यावेळेस आपण मेहनत घेण्याचा विचार करतो याला किती प्रमाणात मेहनत वगैरे लागते बरं?
मला तर मी शेतकरी असल्यामुळं मजुराचा तर मला 1 रुपया पण खर्च नाही आहे.
बरं,
आणि तसं मला पण काही नाही माझं त्याच्यात. अगोदर मी सोयाबीन घेतलं, त्याच्यानंतर मागच्या वर्षी अद्रक घेतली आणि आता कपाशी आहे. कपाशी तुम्ही बघा तुमच्या डोक्याच्या लेवल तरी त्याचे शेंडे खुडलेले आहे कपाशीचे सगळे.
हां हां.
आणि बाकीचं याच्यासाठी मला काही असं वेगळं काही करावं लागलं नाही, कारण याच्यासोबत याचं होऊन गेलं सगळं.
ओके. आणि याला तुम्ही असं काही विशिष्ट रासायनिक खताचा खर्च वगैरे केला होता का?
नाही, काहीच नाही साहेब, फक्त शेणखत होतं माझं इथं, बाकी काहीच नाही टाकलं मला.
बरं.
रासायनिक नाही, फवारणी नाही, काही नाही, काहीच नाही, त्याला एक रुपया पण खर्च नाही साहेब.
ओके. तर मित्रांनो, हे होते लखवाल साहेब की ज्यांच्या शेतामध्ये 1000 झाडांच्या आसपास त्यांनी लागवड केलेली आहे आणि आज घडीला 33 ते 34 महिन्याचं हे प्लांटेशन झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात की खूप कमी मेंटेनन्समध्ये साहेबांनी याला मेंटेन केलेलं आहे आणि त्यासोबत त्यांनी अंतर्गत पीकसुद्धा चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले काही प्रश्न असल्यास नक्कीच आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.
नमस्कार.